मित्रांनो, maharashtraत एकूण किती जिल्हे आहेत हा आहे आजचा माझा प्रश्न आणि तो विचारण्यासाठी माझ्यासोबत काही माझ्या मैत्रिणी आहेत. तुम्हाला माहिती आहे प्रश्नाचं उत्तर?
गेस करते.
हा,
बहुतेक 26 असावे.
26ला मराठीत काय म्हणू बरं मी?
26.
26. तुझा काय अंदाज आहे?
28.
सगळे आपले अंदाजच लावतात. तुझा काय अंदाज सांगून टाक आता. काय
27.
तुम्ही?
27.
29 नाही, 27.
नाही, 27. 27.
हे बरोबर उत्तर आहे असं वाटतंय का कुणाला? कुणाला वाटतंय? हात वर करा ना. आता जिने सांगितलं तिने तरी हात वर कर, असं काय करतेस? पण हे चुकीचं उत्तर आहे. अजून काही अंदाज? थोडे जास्त आहेत अजून.
नाही. 32. 32. 32.
तू 33 म्हण लगेच.
56.
56 जिल्हे? नाही, चुकीचं उत्तर आहे. मी उत्तर देते या प्रश्नाचं. आपल्या maharashtraत एकूण जिल्हे आहेत 36. आणि खरं तर ठाणेकरांना ही गोष्ट माहिती पाहिजे, कारण गेल्या काही काळापूर्वी ठाण्याचं विभाजन करून 36वा जिल्हा तयार करण्यात आला, ज्याचं नाव आहे पालघर. पालघर जिल्हा हे ठाणे जिल्ह्याचं विभाजन करून बनवण्यात आलेला आहे. हरकत नाही, पण अजून एक असाच प्रश्न आहे जो अतिशय सोपा आहे. मला सांगा, एकही तालुका किंवा ग्रामपंचायत नसणारा जिल्हा कोणता आहे बरं maharashtraत? तुला माहिती आहे?
नाही. No idea.
No idea. हा कुठला जिल्हा आहे आपल्याकडे?
माहिती नाही.
तुम्हाला माहिती आहे?
नाही.
किती सोपं उत्तर आहे, थोडासा विचार करा बरं, बरोबर उत्तर येईल. ज्या जिल्ह्यामध्ये एकही ग्रामपंचायत नाहीये असा जिल्हा कोणता असू शकेल?
ठाणे.
जो जिल्हा क्षेत्रफळाने लहान आहे पण ज्याची लोकसंख्या प्रचंड आहे. आणि त्या प्रश्नाचं उत्तर आहे मुंबई मेरी जान.
येस.
<laughs>
थोडस स्ट्राईक होत होतं की मुंबई म्हणून, पण
किती सोपा प्रश्न आहे आणि किती सोपं उत्तर आहे की आपला मुंबई जो जिल्हा आहे, मुंबई हा जिल्हा आहे हे तरी माहिती होतं?
कॉन्फिडन्स नव्हते. हो हो हो, माहिती होत.
हा, नाही, हेही माहिती नव्हतं.